भेटीलागी जीवा लागली से आस, असं संतांनी तळमळीनं म्हटलेलं आहे की ईश्वराच्या भेटीची आम्हाला आस लागलेली आहे, फार मोठी आशा आहे. आमचं सगळं लक्ष, आमचं चित्त सगळं तिकडं लागलेलं आहे की ईश्वराची आणि आमची भेट कधी होणार आहे. कारण संतांना ईश्वराकडून दुसरं काहीच नको आहे, फक्त ईश्वरच पाहिजे. ईश्वर चरणी विलीन व्हायचं आहे, ईश्वरचरणी समर्पित व्हायचं आहे, ईश्वराशी एकरूप व्हायचं आहे. याखेरीज त्यांची ईश्वराकडून काहीही अपेक्षा नाही. आणि आम्ही सामान्य माणसं मात्र ईश्वराकडून ईश्वराशिवाय इतर गोष्टी सगळ्या मागत बसतो आणि मग आमचा गोंधळ होतो. मनुष्य हा उत्क्रांत होत जायला पाहिजे. मनुष्यातून सुजाण मानव, सुजाण मानवातून संतत्व, संतत्वातून देवत्व असा आमचा प्रवास व्हायला पाहिजे. मात्र ज्या वेळेला निरपेक्षता आमच्या अंगी बाणेल, आमच्या मनाबुद्धीमध्ये वास करेल, त्यावेळेला हा आमचा प्रवास अशा पद्धतीनं, अशा गतीनं आणि अशा दिशेनं सुरू होईल, तोपर्यंत कसा होईल? हा फरक संतांमध्ये आणि आमच्यामध्ये आहे. संतांना ईश्वर पाहिजे, आम्हाला विश्व पाहिजे.